इसका डर सबको होना चाहिए क्योंकि इसे सब केसरी.
बैल गरिबाच्या घरचे आहेत आणि आपली बैल आज येण्याचं कारण म्हणजे सगळं पब्लिक आहे.
भारत केसरी गुरु असा हा आपला महाराष्ट्राचा नंदी आपल्या समोर आहे. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल जसे की KP माइंडवर सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहेत. आज आपण आलोय ते म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांनी आयोजित केलेले foruchunar मैदान. foruchunar मैदानासाठी आपण आलोय सांगली येथे. या शर्यतीबद्दल अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चा होत होती, तेच मैदान पाहण्यासाठी आपण तब्बल 400 ते 450 किलोमीटरचा प्रवास करून हे मैदान पाहण्यासाठी आलोय. अरत परतचं शर्यत आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. ती कुत्रे श्वानांची शर्यत होते, ती सुद्धा आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये ज्याची चर्चा चालते असा वेगाचा शेवट म्हणून ओळखला जाणारा कोल्हापूरचा किंग असा आपला हरण्या, त्याबद्दल आपण जरा त्याच्या फॅन्सला विचारणार आहोत. त्यांनी असं सुंदर छायाचित्र त्याचं बनवून आज या मैदानामध्ये आणले, तर दादांना आपण विचारूया. दादा, कुठून आहात तुम्ही?
आम्ही एरोडून आले. आमच्या मंडळाचं नाव दोस्ती ग्रुप. तर हरण्याचा पहिरा आज चांगलं झालेला आहे. तर देवानं साथ दिली तर हरण्या नंबर होईल आणि फॉर्च्युनर आमच्या कोल्हापूरमध्ये येईल. इसका डर सबको होना चाहिए क्योंकि इसे सब केसरी हरण्या घेते कोल्हापूरचा वाघ हॅशटॅग.
भारत केसरी गुरु असा हा आपला महाराष्ट्राचा नंदी आपल्या समोर आहे. अतिशय सुंदर असा बैल आहे. दादा, तुम्ही कुठून आलात पहिल्यांदा सांगा?
नाशिकवरनं.
नाशिकवरून आलात का?
हो.
साधारण किती किलोमीटर असेल इथून?
इथनं 500-550 किलोमीटर.
500-550 किलोमीटर. तर आता या पहिल्यांदा आपला ह्या मैदानाचं नियोजन केलंय, फॉर्च्युनर प्रथम क्रमांक ठेवलंय, द्वितीय क्रमांक थार ठेवलंय, तर या नियोजनाबद्दल काय म्हणाल?
अतिशय उत्तम मैदान आहे.
आणि सर्वांसाठी सर्व बैलगाडा क्षेत्रात चांगलं मैदान झालेले आहे.
बरोबर. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा. तर आपला हा नंदी साधारणपणे किती वर्ष आपल्या घरी आहे?
आता 4 वर्ष झाले आणि आता 1 वर्षापासून इकडं साताऱ्यामध्ये बैल.
साताऱ्यामध्ये आहे का?
हा.
तर या मैदानात आपल्या गुरुकडून काय अपेक्षा ठेवा?
काय नाही, आता जे 4 पायाचा माळा आहे तो जे करेल तेच.
बरोबर, करून दाखवलं तर त्यांचे आपण आभार मानूयात खरोखर. तर दादांबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आता कसं झालं, दादानी मैदान घेतलं, एक लिमिटेड त्याचा खर्च होईल, म्हणजे लिमिटेड म्हणजे 3-4 कोटी खर्च होईल बक्षिसाच्या स्वरूपात रकमेचा. पण अंदाजे हजारो इथं व्यावसायिक आहेत, हजारो गाडीवाले जे पिकअप असेल किंवा प्रायव्हेट गाड्या करून आले त्यांचा पण जसं तर टर्नओव्हर बघितला तर माझ्या अंदाजे एक 25-30 कोटी रुपयाचा टर्नओव्हर होणार आहे या मैदानात.
नक्कीच नक्कीच.
आणि मग ह्यातनं जो काय GST किंवा टॅक्सच्या स्वरूपात जे काय जातं ह्याच्यातनं बिन देशसेवा किंवा राज्यसेवा घडतीच. म्हणजे हा एक समजा आज आम्ही आलो, आमच्या गाडीत एक 1500 रुपये डिझेल टाकलं तर टॅक्स स्वरूपात त्यातलं एक 200-300 रुपये तरी सरकारकडे रिन्यू जाणारच आहे. अशा पद्धती मग निव्वळ मैदान भरवणं आणि ते पैसे कमवणं काही लोक म्हणतात हे चुकीचं आहे.
नक्कीच नक्कीच.
ह्यातनं समाजसेवा पण घडती आणि लोकांना रोजगार पण निर्मिती होती आणि अशी मैदानं घेणं काळाची गरज आहे.
चौघ जण आलोय आम्ही, 5 जण, पण आमचा एक माणूस आता बाहेर गेलाय, शर्यती पाहतोय आणि आम्ही आता जरा इथे सावलीत बसलोय.
हरवला आहे.
आपला हर्षराज, मनोजदादा आणि सुयोग सुद्धा आलोय. तर मनोजदादा, काय आजच्या शर्यतीबद्दल काय म्हणशील तू?
आम्ही 9 वाजता निघालेलो, रात्रभर प्रवास केला, खूप थकवा आलेला, परंतु जेव्हा मैदानात आलो आणि हे सगळं वातावरण बघितलं आणि बैल मालकांच्या, बैलगाडा मालकांच्या चेहऱ्यावरचा जो उत्साह होता तो बघितला तर सगळा थकवा दूर झाला. आणि अशी मैदानंही झाली पाहिजे, कारण या शर्यतीनंतर बैलगाडी क्षेत्राला एक नवीन स्वरूप निर्माण होणार आहे, जेणे.
पण ही जोडी एक गरिबाची जोडी म्हणून ओळखलं जातं, salgar kal आणि दुसरा
आबुशा आणि नकऱ्या.
अबुशा आणि नकऱ्या अशी आपली ही अशी अतिशय सुंदर अशी जोडी आहे. सध्याच्या सीझनची टॉपची जोड म्हणायला काय हरकत नाही. आज या शर्यतीमध्ये उपस्थित राहिले फॉर्च्युनरच्या मैदानात आणि हे मैदान सुद्धा अतिशय अप्रतिमरित्या या ठिकाणी भरवलं आहे आणि सुंदररित्या इथं नियोजन सुद्धा केलं आहे. तर आज आपण दादाकडून आपल्या बैलांच्या, आपल्या नंदींची जरा माहिती घेऊया. दादा, आपल्या बैलांबद्दल काय सांगशील?
आपलं गाव आहे सलगर, कवठेमहांकाळ तालुका आणि जिल्हा सांगली. बैल ही गरिबाच्या घरची आहेत सगळी. ही उत्तम हक्के मालक आहेत, स्वतः गाडीवान स्वतः मालक हे आहे बैलाला धरून उभारलेली. आणि बैल गरिबाच्या घरचे आहेत. आणि आपली बैल आज येण्याचं कारण म्हणजे सगळं पब्लिक आहे. सगळ्या पब्लिकमुळे आपली बैल इथं आल्यात. पब्लिक म्हणजे पूर्ण सलगर काळप्रेमी, त्यांच्यामुळे बैल आल्यात आणि त्यांचं मनापासून आभार आहे आम्ही. आणि पुण्याचे दोन पैलवान आहेत, त्यांनी पण आम्हाला मदत केलेली आहे. त्यातल्या त्यात अलिबागवरून आलाय, त्यामुळे अलिबागवाल्यांचं पण खूप प्रेम आहे. त्यात अलिबागमध्ये गजनी ग्रुप म्हणून आहे, गजनी ग्रुप कडून पण आम्हाला मोठी मदत आलेली आहे.
तर आज पाहू शकता अलिबागकरांचं सुद्धा प्रेम या जोडीवर आहे एवढ्या लांब. आणि आता हा आपल्या प्रेक्षकांनी प्रत्येक आपण इंस्टाला स्टोरी बघितली असेल किंवा युट्यूबच्या माध्यमातून की आपल्या या गरिबाच्या जोडीला या मोठ्या शर्यतीमध्ये, भव्य दिव्य फॉर्च्युनरच्या शर्यतीमध्ये पळायला संधी मिळावी म्हणून आपल्या प्रत्येक बैलगाडा मालकांनी व बैलगाडा प्रेमींनी या आपल्या जोडीसाठी मदत केलंय. तर खरोखर मित्रांनो तुमचं सुद्धा धन्यवाद. आणि दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल सुद्धा तुमचा धन्यवाद. आपला दादा आज इकडे आपल्याला सांगलीमध्ये भेटलाय आणि आपला सोम सुद्धा इकडे आलाय. तर एक बैल येतात, तर या बैलांची खासियत काय सांगशील तू?
अलिबागला बैल इकडची खूप येतात. या बैलांची शरीररचना खूप जड आहे, एकदम बैल फिटनेस मध्ये आलेले आहेत. तसंच अलिबागला आपला विकला गेलेला अमित नाईकनी जो लाट छब्या नेला, त्यांचा आज लाट छब्या पण इकडे शर्यतीत पळण्यासाठी आलेला आहे.
लाड बैजा,
लाट बैजा पळण्यासाठी आलेला आहे.
आपला अलिबाग तालुक्यातील लाड बैजा सुद्धा आज या ठिकाणी सांगली येथे साधारणतः 400 किलोमीटरचा प्रवास करून इथे पळण्यासाठी आलाय. आणि आपला सोम सुद्धा, सोम काय म्हणशील बैलगाडी शर्यतीमध्ये?
कारण की लाट बैजा हा बैल टॉपचा आहे आणि आज अमित दादांनी इकडे सांगलीमध्ये आणला.
बरोबर.
हे आज अलिबाग तालुक्याचं नाव कुठेतरी सांगली जिल्ह्यामध्ये आज निघणार, कारण की अलिबाग तालुक्याची शान ही आज लाट बैजामुळे आज अलिबाग आहे, आज चर्चेत आहे, कारण की टॉपचा बैल आहे आणि टॉपलाच राहणार.
नक्कीच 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 नक्कीच.
कामामुळे येऊ शकलो नाही, पण काय सांगशील आयोजन आणि असं आयोजन जर आपल्याकडे करायचं झालं तर काय आपल्याला करावे लागेल त्यासाठी?
आजचं भव्य दिव्य आयोजन पाहता, चंद्रदादा पाटलांचं भव्य भव्य दिव्य आयोजन पाहता पब्लिकची एवढी तुफान गर्दी आहे की आज 10-15 लाख पब्लिक इकडे आलेली आहे. या पब्लिकचं इतकं आयोजन, मोठं बक्षीस, या सगळ्याचं नियोजन खूप मोठं आहे. हे नियोजन करण्यासाठी पण खूप पब्लिकची गरज असते. एक मित्रपरिवार खूप मोठा लागतो.
वरती आहे गाडी, वरती आहे, लक्ष ठेव. खोलंबा नको, खोलंबा नको. पाठी गाडी, पाठी गाडी, लक्ष ठेव, पाठी लक्ष ठेव, पाठी लक्ष ठेव.
तर मंडळी, आता पाहू शकता आपण इथे शर्यती बघायला आलो होतो. दादा, आम्ही आलोय अलिबागवरनं, अलिबाग पनवेलवरनं साधारण 400 किलोमीटर लांब आलोय. आम्ही शर्यती बघायला आलो होतो. आम्हाला समजलं इथे श्वानांच्या सुद्धा शर्यती भरवल्या आहेत. तर यांच्या आम्हाला काय आयडिया नाही, तर यांच्याबद्दल जरा माहिती, म्हणजे कशा प्रकारे शर्यती होतात, किती राऊंड पळायला लागतात, कसा काय विषय?
राऊंड तसं म्हणलं तर कधी कधी 7 राऊंड, कधी कधी 8 राऊंड पळावं लागतं.
अच्छा.
जास्त जास्त कुत्री नोंद झाली तर जास्त फेरे पडतात, कधी 8 कधी 9.
हां, आपल्या याचं नाव काय?
सानोडी नाव,
सानोडी. अच्छा, कुठले तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूरचे. आज यांना प्रथम क्रमांकासाठी बक्षीस काय आज यांना?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आहे का यांना पण? अतिशय सुंदर बक्षीस आहे. तर या नियोजनाबद्दल काय म्हणशील दादा तू?
एक नंबर नियोजन आहे.
हा,
नियोजन असं कधीच झालं नाही कुठं.
बरोबर. अशी एवढी मोठी बक्षिसं कधी, एवढी मोठी बक्षिसं कधी लागली होती का शर्यत?
हा नाही लागलेल, नीलकरंजीला बक्षीस लागलेल, थार गाडी लागलेली पहिला.
अच्छा,
त्यानंतर मोठं बक्षीस म्हणलं तर हीच असं.
हेच असेल ना. तर तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दादा, आणि आपल्या श्वानाला सुद्धा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
अरे सोनिया माग ए दाद्या ए.
हेलिकॉप्टर आणि आता शेवट केला हेलिकॉप्टर. हेलिकॉप्टर अभिनंदन. एक नंबरचा मानकरी झाल्याबद्दल अभिनंदन.
निकाल जाहीर करण्यात येईल जनरलचा. ड्रोन बघून पंच कमिटी आणि दादा वेळा स्टेजवर निकाल जाहीर करतील.